सांगली सिव्हिल हॉस्पिटलचा अजब गजब कारभार, रुग्ण रुग्णाच्या नातेवाईकांना करावी लागते सेवा. गोरगरीब सर्वसामान्यांचं मानलं जाणारं रुग्णालय सेवा अभावी झाले बेहाल. पेशंट व नातेवाईकांना स्वतःच करावी लागते सेवा. स्ट्रेचरपासून ते ॲडमिटपर्यंत नातेवाईक होतात सेवक. डॉक्टर, कंपाऊंडर फक्त नावापुरते. नातेवाईकांना मास्क, हँडग्लोव्हजसुद्धा विकत आणावे लागतात. सुविधांचे होर्डिंग्ज फक्त नावापुरते. सिरियस रुग्ण घेऊन गेले की 2-2 तास वाट बघावी लागते उपचारासाठी. त्यानंतर सुद्धा नवीन शिकवू डॉक्टर येतात. 4-5 जण येतात, प्रत्येक जण डबल डबल माहिती विचारतात, नातेवाईकांना हैराण करतात. विचारपूस केली की उद्धटपणाने बोलून टाळाटाळ करतात. कोणता वार्ड कुठे आहे ते सुद्धा कोणी व्यवस्थित सांगत नाही. याकडे स्थानिक प्रशासन, नेते मंडळी यांनी लक्ष देऊन रुग्णांची होणारी हेळसांड, होणारी गैरसोय थांबवावी आणि योग्य सेवा मिळवून द्यावी. सिटी इंडिया न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे.
थोडं काय झालं?
नमस्कार, मी CT India News पत्रकार हरीश वाघमारे, जिल्हा प्रतिनिधी. हे आपलं सांगली जिल्ह्याचं रुग्णालय, शासकीय रुग्णालय, सर्वसामान्यांचं गरिबांचं रुग्णालय. तिथे मी आज एक पेशंट घेऊन आलो होतो. तर इथं पेशंट घेऊन आल्यानंतर कोणत्याही प्रकारचं पेशंटला सहकार्य मिळत नाही, त्याच्या नातेवाईकांना सहकार्य मिळत नाही. मी स्वतः पत्रकार होऊन इथं आलतो. तिथं ॲम्ब्युलन्समधून पेशंट आम्ही स्वतः नातेवाईक घेऊन स्ट्रेचर घेऊन गेलो. आज कोणी मदतीला येत नाही, कोणीही विचारत नाही. पेशंट आत घेऊन गेल्यानंतर जवळजवळ 2 ते 2.5 तासांनी पेशंटची विचारपूस केली जाते. कोणी टेस्टला येत नाही. एवढी मोठी गैरसोय या ठिकाणी होते. इथलं स्थानिक शासन प्रशासन कोणीही लक्ष देत नाही. तर असं होत राहिलं तर पेशंटांची किती मोठी हेळसांड होत राहील इथं, याचा विचार सर्वसामान्य लोकांनी करावा आणि याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढून इथं जास्तीत जास्त स्टाफ वाढवून गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, इथल्या नागरिकांची लोकांची व्यवस्था व्हावी, जेणेकरून सर्वसामान्य माणसांच्या जीविताशी खेळलं जाऊ नये.